ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सावध रहा साहेब, तुमच्या मुलाची सुपारी दिली. शिंदे गटातील बड्या नेत्याच्या मुलाच्या जीवाला धोका. राजकीय वर्तुळातून एक खळबळजनक बातमी समोर येत आहे. शिवसेना शिंदे गटातील बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांना पुन्हा एकदा धमकीचं पत्र मिळालं असून या पत्रातून त्यांच्या धाकट्या मुलाच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची माहिती समोर आली. गायकवाड यांच्या मुलाची हत्या करण्यासाठी सुपारी दिली असून त्या संदर्भात एक मीटिंग पार पडली असल्याचा दावा या पत्रातून करण्यात आला. हे पत्र अज्ञात व्यक्तीने पाठवले असून या पत्रामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. काय लिहिलंय त्या पत्रात? शिंदे गटातील बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचा धाकट्या मुलाच्या म्हणजेच मृत्युंजय गायकवाडच्या जीवाला धोका असल्याचा खळबळजनक पत्र समोर आलं. गायकवाड यांनाच पत्र पाठवून सावध करण्यात आलं. अज्ञात पाठवलेल्या पत्रात लिहिलं की तुमचे जुने सहकारी समाधान मोरे आणि त्यांचा भाचा रितेश खिल्लारे यांच्याकडून मृत्युंजय गायकवाड याला जीवे मारण्याची सुपारी देण्यात आली आहे. या कामासाठी ते सक्रिय झाले आहेत. यासाठी मीटिंग ही पार पडली. याशिवाय पत्रात छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ देऊन मजकूर खरा असल्याची हमी देण्यात आली. तसेच माझा काहीही वैयक्तिक हेतू नाही, मी तुमचा शुभचिंतक आहे, असंही त्या व्यक्तीने शेवटी नमूद केलं. या पत्रामुळे राजकीय वर्तुळात मात्र खळबळ उडाली. आधीही दोन वेळेला देण्यात आलेली होती धमकी. संजय गायकवाड यांना यापूर्वीही दोन वेळा अशा प्रकारची धमकीची पत्रे मिळाली आहेत. त्यामुळे हे तिसरे पत्र मिळाल्यानंतर त्यांनी पोलीस यंत्रणेकडे कडक कारवाईची मागणी केली. तसेच या प्रकरणी गायकवाड लगेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशीही चर्चा करणार असल्याची माहिती दिली आहे.
आणि